हॅलो हाय नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपल्या चॅनलवर मी टाकणार आहे ऑर्गन्झामध्ये छान अठराशे ते एकोणीसशेपर्यंतची रेंज आली आहे हेवी क्वालिटीची, ती रेंज मी तुम्हाला सा- दाखवणार आहे. कारण आता तशी लग्न समारंभाचे दिवस आता दिवस जे आहेत ते असे सुरू आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला छान छान साड्या लागणार डिझायनर वगैरे.
म्हणजे रिसेप्शन,
आणि त्याच्याच काही काही म्हणजे काही काही ज्या ताई असतील त्यांना अजूनही साड्यांचे पॅटर्न नाही माहीत राहत आणि कोणतं चालू आहे, कोणता कपडा आहे, काय रेंज आहे, त्या पॅटर्नला काय म्हणतात असं सुद्धा त्यांना अजूनपर्यंत नाव मला वाटते काही काही लोकांना नाहीच माहीत राहत.
त्यामुळे आपल्या
चॅनलवर जे आहे नेहमी तुम्ही बघता की नवीन नवीन ज्या साड्या येतात त्याचे अपडेट्स असतात, तर त्यामुळे काय होणार की जेही साड्यांचं नवीन अपडेट्स येणार ते मी टाकणार, त्याच्या तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि ते तुम्ही बघू शकाल. आणि लाईक करायला प्लीज विसरू नका आणि कमेंट्स करायला विसरू नका. साड्यांचे कलेक्शन तुम्हाला हे कसे वाटतात प्लीज सांगायला विसरू नका.
चला व्हिडिओला
स्टार्ट करूया. सर्वात आधी ऑर्गन्झाचा तुम्हाला हा कलर दाखवत आहे, इतका सुंदर आहे, मोरपंखी कलर आहे आणि असं मोराचं डिझाईन आहे मध्ये मध्ये. याला बॉर्डर जी दिली आहे ते तुम्ही बघू शकता, म्हणजे एकदम मोराचे जे येते ना सिल्क बेसमध्ये पैठणीमध्ये तशातले याला पॅटर्न दिला आहे ऑर्गन्झामध्ये. इथे बघू शकता तुम्ही पदराचं सुद्धा आणि मधात सुद्धा आडवी लाईन दिली, आडवी लाईनमध्ये पूर्ण मोराचं डिझाईन दिलं आहे. बॉर्डर लुक सुद्धा खूप छान आहे आणि मधामध्ये जे स्क्वेअर बनले आहे ना त्यामध्ये सुद्धा मोराचं डिझाईन दिलं आहे. आणि सिरोस्कीच्या याला वर्क दिला आहे. सिरोस्की म्हणजे जे स्टोन तिथे दिसत आहे आणि तुम्हाला त्याला सिरोस्की म्हणतात, ते सिरोस्कीचे आता पॅटर्न खूप सुरू आहे. कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही बघूच शकत आहे, खूप छान दिसत आहे आणि चार कलर आहे, चारही कलरची मॅचिंग खूप सुंदर आहे. साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे प्लीज सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला साड्या बुक करायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नेहमी कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर देते आहे, तिथे तुम्ही मला मेल करू शकता. ब्लाऊजसुद्धा खूप छान दिला आहे, पूर्ण बुट्ट्यांचं दिलेलं आहे. सेकंड जो हा रेड कलर आहे, एकदम फ्रेश रेड चटक कलर आहे, खूप छान कलर आहे. हा सुद्धा कलर म्हणजे आता लग्नसराई सुरू आहेत, पार्टीच्या म्हणजे आता सुरू आहे, रिसेप्शन वेअर खूप सुंदर आहेत आणि कलर म्हणजे पॅटर्न जे आहेत ते आता न्यू आलेले आहेत. तुम्हालाही सुद्धा माहिती आहे, माझ्या चॅनलवर नेहमी नवीन साड्यांचेच व्हिडिओ घालते. आणि ऑर्गन्झावर मोराचं डिझाईन ते इतकं उठून दिसत आहे, प्लस मधामधात जे बॉक्स बनलेलं आहे स्क्वेअरमध्ये डिझाईन, त्याच्या आतमध्ये सुद्धा ती इतकी सुंदर सिरोस्कीचं मोराचं डिझाईन दिलेलं आहे. आणि सर्वच कलर याचे खूप छान आहे, बॉर्डर लुक सुद्धा खूप सुंदर आहे याचा. जर तुम्ही फ्री हँडची घातली किंवा तुम्ही प्लेट्स करून सुद्धा घातली तरी लुक बघू शकता याचा.
कपडा क्वालिटीसुद्धा याची खूप फाईन आहे आणि एकदम इझी टू म्हणजे एकदम लाईट वेट आहे, वेट याच्या जास्ती नाही आहे. थर्ड याचा जो कलर आहे हा एकदम जी आपली वाळली मेहंदी जो असतो ना पावडर त्याचा कलर आहे हा, इतका सुंदर कलर आहे हा. आणि याच्यामधले सिरोस्की जे स्टोन आहे ते इतकं म्हणजे शाईन करत आहे, तुम्ही बघू शकत आहे, मी सांगत आहे म्हणून नाही. आणि पॅटर्नसुद्धा याच्या खरंच खूप छान आहेत. अठराशे रुपयाला ही साडी पडेल. आणि शिपेट चार्ज याचं वेगळं राहणार, म्हणजे जास्ती नाही, थर्टी फोर्टीपर्यंत लागते. आणि थोडं लांबचे असले तुम्ही तर पन्नास किंवा साठ रुपये, त्याच्यावर लागत नाही शिपेट चार्ज. चौथा याचा जो कलर आहे तो माझा ऑल टाईम फेवरेट आहे, येल्लो ग्रीन कलर. जे येल्लो कलरची साडी आहे, ग्रीन त्याला बॉर्डर आहे आणि त्याचं ती जे लटकन्स दिले आहेत त्याला झुमर पॅटर्नमध्ये, ते सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. येलो, रेड, ग्रीन आणि हां सर्व मिक्स कलर आहे याच्यामध्ये. आणि कलेक्शन खरंच न्यू कलेक्शन आणि खूप सुंदर एकदम भारी कलेक्शन आहे हा. छान छान साड्या घेऊन तुम्ही छान छान पार्टी, लग्न वगैरे म्हणजे अटेंड करू शकता तुम्ही, रिसेप्शन वगैरे खूप सुंदर दिसणाऱ्या साड्या आहेत या. आणि कलरसुद्धा बघितले तुम्ही, चारही कलर त्याचे खूप छान कलर आहेत, एकदम फ्रेश कलर आहे. बघू शकता तुम्ही चेहऱ्यावर सुद्धा इतकं छान दिसत आहे हा कलर. आजच्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि साड्यांचे नवीन नवीन कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू साड्यांच्या रेंज, न्यू कलेक्शन घेऊन. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.